कौन लड़ेगा? कौन जीतेगा? हमारी मांगे पूरी करो, अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. कौन लड़ेगा? कौन जीतेगा? कोण म्हणतो देत नाही. कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन जीतेगा? कौन जीतेगा? अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
मोर्चाचा, लोकशाही धडक मोर्चाचा.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली वनपट टिंगरी गावातील आदिवासी बांधवांचा मोर्चा काढलेला आहे. तर मोर्चा काढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, शासन असो की प्रशासन असो, प्रत्येक वेळेस आपण अर्ज द्यायचे, निवेदनं द्यायचे, विनंत्या करायच्या, परंतु तरी देखील न्याय मिळत नसेल तर आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे की तुमच्या मागण्या तुम्हाला जर मान्य करून घ्यायचं असेल तर या प्रशासनाला तुम्हाला धारेवर धरल्याशिवाय पर्याय नाही. आपण प्रत्येक वेळेस यांना विनंत्या करायच्या, निवेदनं द्यायचे, आंदोलन करायचे आणि नंतर आपण आक्रमकपणे आंदोलन केलं की प्रशासन म्हटलं की तुम्ही आम्हाला बोलायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं. अरे मग तुम्ही इथला दिवस का बहिरा होतात का? आज जवळजवळ टिंगरी गावामध्ये 100 वर्षापासून आदिवासी बंधुवांची जी स्मशानभूमी आहे, जिला आपण दफनभूमी म्हणतो, तिथं जवळजवळ 100 वर्षापासून ते तिथला आपला अंत्यसंस्कार तिथं करत होते लोकांचे. परंतु आज तिथं काही 4-5 लोकांनी अतिक्रमण केलं. परंतु अतिक्रमण करायचं तर किती करायचं, त्याला काही मर्यादा आहेत की नाही? 9-9, 10-10 एकर जर तुम्ही अतिक्रमण करत असाल तर सर्वसामान्य लोकांना राहायला तरी जागा राहील का? आणि हे काम कोणाचं आहे? हे काम आहे ग्रामपंचायत, पंचायत समिती या दोघांचं काम आहे. आम्ही यांना 2-3 वेळेस निवेदनं दिली, परंतु काल तहसीलदार साहेब असतील, अप्पर साहेब असतील, DYSP असतील, ॲडिशनल SP साहेबांनी सांगितलं की तुम्ही मोर्चा काढू नका. त्यांना आम्ही सांगितलं की साहेब मोर्चा निघेल, तो 2 लोकांचा असो की 1000 लोकांचा असो, आम्हाला याच्याशिवाय पर्याय नाही. मग एकीकडे तुम्हाला <clears throat> Malegaon तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांना रेशन कार्ड असेल, जातीचा दाखला असेल, घरकुल असेल, त्याच्यानंतर तुमचं काही रेशनिंगचं अन्नधान्य देखील मिळत नाही. एकीकडे पाहिलं तर घरकुलांचे चेक निघण्यासाठी 10-10, 20-20 हजार रुपये मागितले जातात. जिकडे पाहिलं तुम्ही पहिला चेक पडतो 15,000चा, त्याच्यात जर 6-7 हजार रुपये तुम्ही अधिकाऱ्यांना दिले तर खाली उरतं काय?
लोकांनी करायचं तरी काय, हा मोठा मुद्दा आहे. परंतु आमच्यासारख्या लोकांनी हा मुद्दा उचलला का सांगतात की तुम्ही राजकारण करतात. मग जर राजकारण करायचंय तुम्हाला तर तुम्ही या लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे. नांदगाव तालुक्यातील देखील गोसावी समाजाचा जो काही स्मशानभूमीचा प्रश्न होता, तिथले जे प्रतिनिधी आहेत नांदगावचे, त्यांचे आणि आमचे 100% वैचारिक मतभेद आहेत, परंतु चांगल्याला चांगलं आणि वाईटला वाईट म्हणणारे आमची माणसं आहोत आम्ही. त्यांनी त्या लोकांना आश्वासन दिलं, तिथे त्यांना काही पैसे दिले आणि त्यांना सांगितले की तुम्हाला स्मशानभूमीसाठी तिथे जागा दिली जाईल. मग आज मालेगावमध्ये मंत्री महोदय साहेबांनी सुद्धा मोठं मन करून आदिवासी बांधवांना सहकार्य करायला पाहिजे होतं. जर नांदगावचा आमदार जर कधी एका रात्री त्या लोकांना जागा देऊ शकतो, पैसे देऊ शकतो, मग तुम्ही का करू शकत नाही? हा देखील आमचा तुम्हाला सवाल आहे माऊली. म्हणजे तर आज त्या गावामध्ये देश स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष होत आले, आदिवासी समाज हजारो वर्षापासून अंधारात राहत होता, आज शिक्षणापासून ते लोक वंचित आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला. माऊली तिथं तुम्हाला सगळं माहिती आहे, तिथं बोरी आंबीदरीचं धरण आहे, लुल्ल्याचं धरण आहे, परंतु आदिवासी बांधवांच्या वस्तीवर प्यायला पाणी नाहीये. तुम्हाला पाणी आहे का प्यायला? मग सांगा, या समस्या आम्ही कोणाकडे सांगायचा? हे काम कोणाचं आहे? हे काम आहे ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, गट विकास अधिकारी असेल, तहसीलदार साहेब असतील, अप्पर असतील, त्याच्यात ज्या लोकांना आपण संविधानिक मार्गाने निवडून देतो त्यांचं सुद्धा काम आहे की या लोकांना पाणी का मिळत नाही. ज्यावेळेस आम्ही तिथं रॅली काढली टिंगरी गावामध्ये, दुसऱ्या दिवशी गावामध्ये पाणी आलं, तिसऱ्या दिवशी आलं, चौथ्या दिवशी आलं, नंतर परत पाणी बंद झालं. म्हणजे तुम्ही एखादा व्यक्ती आला तोपर्यंत तुम्हाला मलमपट्टी करायची, नंतर तुम्हाला लक्ष द्यायचं नाही. आम्हाला त्या आदिवासी बांधवांना तिथं पिण्यासाठी तुम्हाला व्यवस्था करून द्यावं लागेल. जर ह्या समजा आजच्या मोर्चामध्ये जर समजा तुम्ही 2-3 दिवसात आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही सगळे आदिवासी बांधव हे जे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय आहे, आम्ही या कार्यालयावर चढून देखील आंदोलन करणार आहोत. आम्ही कसे चढू आणि कुठून चढू हे पण सांगता येणार नाही. आम्ही तुम्हाला सांगून चढून आंदोलन करणार नाही. आम्ही रात्री अपरात्री सुद्धा येऊन आंदोलन करू शकतो. म्हणजे जर सर्वसामान्य माणसांना वारंवार आंदोलन करावं लागतात, निवेदनं द्यावं लागतात, परत आक्रमकपणे भूमिका मांडावं लागते, तेव्हा कुठेतरी हे प्रशासन जागं होतं. म्हणून माझी सगळ्या समाज बांधवांना नम्र विनंती आहे, आपल्याकडे पैसा नाही, संपत्ती नाही, सत्ता नाही, कुठलीही ताकद नाही, परंतु आपल्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांकडे फक्त आपली एकता हीच सगळ्यात मोठी आपली ताकद ही लक्षात असू द्या. आणि आपल्या जर एकता असेल तर कितीही मोठ्या शक्तीला हरवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, कितीही मोठी समस्या सोडवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. जसं ज्याप्रमाणे आपण तापतो त्याप्रमाणे आपले मेंदू देखील तापले पाहिजे, त्याशिवाय शासन प्रशासन ठिकाणा येणार नाही. मी जास्त काही बोलणार नाही. तहसीलदार साहेबांनी देखील मला काल सांगितलं की दादा 100% तुमच्या मागण्या मान्य होतील, आम्ही 100% प्रयत्न करू, परंतु आज आम्हाला आश्वासन द्यावं लागेल साहेब तुम्हाला, तिथं जे अतिक्रमण झालेलं आहे स्मशानभूमीवर, तिथं जो आहे तो श्रद्धेचा विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे. तिथं जे लोक त्यांना निधन झाल्यानंतर काही सामान्य लोकांना वेगळ्या ठिकाणी बुजलं जातं, संत महंतांना वेगळ्या ठिकाणी तिथं दफन केलं जातं. आज त्या लोकांनी तिथं ट्रॅक्टर काही जेसीबी टाकलेले, त्या ज्या मेलेले लोक आहेत त्यांचे जे प्रेत आहेत त्यांची सुद्धा विटंबना होते. हा जर विषय तालुक्यातून जर कधी पूर्ण महाराष्ट्रात चर्चेला गेला तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार एक लक्षात असू द्या. आज माणूस जिवंत असताना त्याला एवढं यातना, मेल्यानंतर देखील आज आदिवासी बांधवांना यातना मिळतात. एवढी वाईट परिस्थिती आज आदिवासी समाजावर आलेली आहे. एकीकडे मालेगाव तालुक्यातील गोसाई समाजाला देखील दफनभूमीसाठी जागा नाहीये. एवढं बोलून थांबतो, जास्त काही बोलणार नाही. तसं
वंदन करून दादांनी आजच्या मोर्चाबद्दल सविस्तर असं या ठिकाणी त्यांची व्यथा आणि त्यांचा हा जो आदिवासी समाज बांधव यांच्यावर जो होत आहे अन्याय, ते दादांनी सविस्तरपणे मांडलेला आहे. फक्त प्रशासनाला त्यांच्या लक्षात येईल या शब्दात मला एकचदा सांगायचंय, परत पुनरुपी संधी देत नाही आणि परत आम्ही तेच परत सांगणारही नाही. कारण की हा जो आदिवासी समाज बांधव आहे, या जल जंगल जमीनचा हा मूळ मालक आहे, हा मूळ रहिवासी आहे. या जर समाज बांधवाला जर तुम्ही न्याय देता असाल, न्याय देत नसाल, मग तुम्ही न्याय कुणाला देता आणि कुणासाठी तुम्ही आहेत? तर आमची या सर्व प्रशासनाला, अप्पर जिल्हाधिकारी, कलेक्टर, प्रांतात सर्व अधिकारी, इव्हन सर्व जनतेतून निवडून गेलेल्या सदस्यांना माझी हात जोडून विनंती आहे, आमच्या समाज बांधवांच्या या ज्या मागण्या त्वरित तुम्ही मान्य करा आणि त्यांना न्याय द्या. धन्यवाद. जय रवी.
लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने जो या ग्रामीण भागातील टिंगरी गावामधून जो मोर्चा निघालेला आहे, या मोर्चाचे विषय स्मशानभूमीमधील ज्या गावातील ज्या प्रस्थापित लोकांनी जे अतिक्रमण केलेलं आहे, या अतिक्रमणाप्रसंगी शेखरदादाच्या नेतृत्वात जे आंदोलन आज या अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज बहुसंख्येने आदिवासी समाज बांधव व विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. मित्रांनो, विषय सांगायचा असं आहे की या मालेगाव तालुक्यामध्ये आदिवासी, दलित या लोकांना न्याय देण्यासाठी कोणतेही संविधानिक मार्गाने निवडून गेलेले लोक असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आमदार असो, खासदार असो, मला तरी वाटतं या मालेगाव तालुक्यामध्ये दिसत नाही. वेळोवेळी मला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने, अशा अनेक मालेगाव विधायक समितीच्या वतीने, अशा वेगवेगळ्या समितीच्या वतीने आम्हाला या मालेगावमध्ये अनेक मागण्या कराव्या लागतात. म्हणजे या प्रस्थापित लोकांना फक्त मतदान देण्याचं का आपण एवढंच काम केलेलं आहे आतापर्यंत आपण. मित्रांनो, या आदिवासी लोकांना, दलित, या बहुसंख्य जे बहुजन लोक आहेत, या बहुजन वर्गाला मला एकच सांगायची विनंती आहे की तुम्ही मतदान करत असताना या लोकांना एक टाइम धडा शिकवा. कारण की तुम्ही 70 वर्षापासून भारत स्वतंत्र झाला, आज 80-90 वर्ष झाले, आज बी तुमच्या झोपडपट्ट्या तशाच आहेत. कुठलाही घरकुल येवो, तुम्हाला कुठलाही योजना येवो, या योजना तुम्हाला तुमच्या मुळात सगत येत नाही. आज बी तुम्ही राशन कार्डापासून वंचित असतात, तुम्ही आधार कार्डापासून वंचित असतात, तुम्हाला अनेक तुमचे जातीचे दाखले मिळत नाही. अशा अनेक योजना आहेत गव्हर्नमेंटच्या, पण सर्व योजना या फसव्या योजना असतात. या फसव्या योजनेला आपण बळी पडतो व आपण या प्रस्थापित लोकांना वेळोवेळी मतदान करतो. मित्रांनो, तुम्ही एवढं ध्यानात ठेवा की या प्रस्थापित लोकांना आता येणाऱ्या काळामध्ये यांना धडा शिकवा व आपले जे गोरगरीब पक्षातले जे उमेदवार असतील, जे आपल्या अहोरात्र आपल्यासाठी लढणारे, अशा उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. एवढा बोलतो.
आजच्या ह्या शेखरदादा यांच्या नेतृत्वाखाली ज्यांचा ह्या जगात पहिला रहिवास आहे, ते पहिले रहिवासी आहेत, म्हणूनच त्यांना हा शब्द आहे आदिवासी. परंतु शेखरदादा, आपण ज्या ज्या ह्या आदिवासीच्या समस्या घेऊन इथपर्यंत आलात, नक्कीच याची दखल सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना कळाली की तुमचा हा मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर येत आहे. साहेबांनी तात्काळ प्रशासनाला आणि आम्हा पदाधिकाऱ्यांना फोन केलेत. त्या मोर्चाचे काय काय समस्या आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलून ताबडतोब मी येण्याच्या आधी तुमच्या उपस्थितीत त्या अधिकाऱ्यांची मिटिंग घेतली जाईल. टिंगरीमधील आदिवासीचा स्मशानभूमीचा प्रश्न असेल, दैवाच्या गोसावी समाजाचा प्रश्न असेल, हे प्रश्न सर्व सोडवले जातील. आदिवासींचे जातीचे दाखले असतील किंवा घरकुलांचा प्रश्न असेल, प्रामुख्याने पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे त्यासाठी साहेबांनी सूचित केलेले काय ती आता तहसीलदार साहेबांनी BDO साहेबांना त्याला किती काय पैसे लागतील, साहेब ते आमदार निधी देण्यास तयार आहेत, परंतु आपल्याला पाणीपासून घरापासून कोणीही वंचित ठेवणार नाही. शेखरदादा, आपण अत्यंत चांगल्या प्रश्नांना वाचा फोडली आणि गोरगरिबांसाठी आपले सर्व पदाधिकारी मनसे असेल, माहितीचे आमचे माहितीचे महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मोरे साहेब असतील, अनिल जाधव आहेत, भाऊ आहेत, आपण असंच जे जे प्रश्न असतील ते प्रश्नाचे नक्कीच शासन सोडवणूक करल. याच्यापुढे नक्कीच ही दखल घेतली जाईल की तुम्हाला कुठला मोर्चा काढण्याची गरज भासणार नाही, हे नक्कीच मी साहेबांच्या वतीने आश्वासित करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.